नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आज तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, आपल्या छंदाला व्यवसायात रूपांतर करणाऱ्या निकिता सावंत मॅडमना आज आपण भेटणार आहोत. तर नमस्कार मॅडम, आपलं नाव?
निकिता सावंत.
ओके. आपल्या या व्यवसायाची कल्पना तुमच्या मनामध्ये कशी निर्माण झाली? हाच व्यवसाय चालू करावा असं?
मी असं मला आवड होती गाडी शिकाय चालवायची आवड, पहिली म्हणजे गाडी चालवायची आवड होती.
हम्म.
कुठे गाडी दिसली किंवा कुठे प्रचाराला वगैरे, मनसेमध्ये शाखा अध्यक्ष असल्यामुळे मी कुठे गेली प्रचाराला वगैरे तर बिल्डिंग खाली उभी राहू, खाली सगळ्यांना वरती पाठवायची तिथे प्रचार करायला, आणि खाली उभी राहिली का पार्किंगला ज्या गाड्या असायच्या त्याच्यावर बसून गाडी ढकलत ढकलत जायची. कोणी डबल स्टँडला लावली का डोक्याला हात लावले, अरे लावले मग आता चालवायला मिळणार, असं बघत बघत एका दुसऱ्याकडे बघत बघत गाडी शिकली. पण घरातले मला गाडी द्यायला तयार नव्हते का, तर मी खरं म्हणजे अशी आजारी असायची, चक्कर येईल, मुलांना कुठेतरी शिवाजी तलावामध्ये पाडून टाकशील खाली, असं बोलायची.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग मला थोडी चिडचिड व्हायची. तरी पण मग माझ्या मिस्टरांना मी बोलली मला गाडी हवी आहे चालवायला, मी काही करून त्याचे हप्ते भरणार.
हा.
तर त्यांनी त्यांची बाईक, माझ्या भावाची गाडी त्यांनी विकत घेतली सेकंड हँडला, ती गाडी त्यांनी दुसऱ्याला सेकंड हँडला विकली गावच्या माणसाला, आणि त्या गाडीच्या ह्याच्यावर झिरो डाऊन पेमेंट करून मी पंधरा हजार रुपयाला गाडी घेतली.
हम्म. हम्म. हा, हा. हम्म.
मग म्हणाले आता ह्याचं हे कोण भरणार, मग तुला जमणार काय, माझा आता जॉबचा तसा प्रॉब्लेम झालाय.
हम्म, हम्म.
तर मी म्हणाले ठीक आहे, मी ह्याचा हप्ता भरेल.
हम्म.
मग मी पहिली गाडी स्वतः चालवायला लागली हळूहळू, एकटी एकटी, जरा थोडा मिस्टरांनी जरा दाखवलं, काही गाईड केलं मला.
हम्म.
त्याच्यानंतर मी असं बघून बघून शिकलेली गाडी आहे, मला कोणी गाडी असं शिकवलं असं नाही प्रॉपर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर ती गाडीचे आता हप्ते कसे भरणार, मग काय करणार.
हम्म. हम्म.
तर मी गाडी शिकल्यानंतर बघताना माझ्या शेजारी आले, नंतर माझी जाव आली, मग कोणतरी मैत्रीण बोलली, मग असं एका एकाला असं फ्रीमध्ये, कधी कोणाला पेट्रोल भरून शिकवलं, म्हणजे आम्ही पेट्रोल भरतो, तू गाडी आता शिकवतेच आहेस तर आम्ही पेट्रोल भरतो.
हा. हम्म, हम्म.
मग दुसऱ्याला बघून म्हणाले अरे ती तीन हजार साडेतीन हजार, तीन हजार रुपये घे आणि मला गाडी शिकव. म्हणाले बरं हप्त्याची तर सोय होईल माझ्या.
होय, होय. <laughs>
तेव्हा मला सव्वीसशे रुपये हप्ता होता मॅडम, आणि तो आता मी भरायचा कसा ह्याचा मला आता मला गाडीचा हट्टाने घेतली आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग असं करून एकाला शिकवून दुसऱ्याला, एका महिन्यात माझ्याकडे एक आलं, दोन आलं, तीन आलं, दुसऱ्या महिन्यात चार जण, एक बघत बघत म्हणजे एकामेकात मानसी सावंत म्हणून आहे, तिने सुद्धा माझी बरीच बऱ्यापैकी पब्लिसिटी केली.
हम्म. हम्म.
सुरेश धुरी आणि आपले साईचे आहेत, आपले सार्वजनिक गणवेशाचे कार्यकर्ते, त्यांनी माझी पब्लिसिटी केली. असं हळूहळू म्हणता म्हणता माझ्याकडे एकाचे दोन, दोनाचे दोन असे माझ्याकडे कस्टमर. मग पहिलं मी पेट्रोल घेऊन गाडी शिकवायला लागली, पेट्रोल भरून.
हम्म, हम्म.
नंतर मग लोक म्हणाले आता ती लोक साडेतीन घेतात तर तू तीन घेऊन आम्हाला जे काय असेल ते तुझं तू घेऊन गाडी शिकव.
हा.
मग असं असं हळूहळू मग गाडीमध्ये मला मग ते आवडच निर्माण झाली.
हम्म.
मी एका हिरो स्कूलला शॅडो टीचर होती, टीचर, तिथलं काम मग मला ते ते करून मी हे करायची.
हम्म, हम्म, हम्म.
सकाळी तिकडे जाऊन दुपारी बारा वाजता परत यायची आणि मग गाडी शिकवायला रात्री साडे अकरा बारा वाजेपर्यंत मी रोडला चौदा चौदा पंधरा गाड्या, ज्या बायका गाड्या शिकल्या त्यांच्या गाड्या जर असतील किंवा त्यांनी नवीन घेतल्या त्यांना घेऊन पुरं भांडूप फिरायची मी.
हम्म.
असं मला माझा धंद्याचा प्रोग्रेस झाला. मग आता मला महिन्याला पस्तीस ते चाळीस जण पण असतात. एप्रिल मे म्हणजे मार्च मार्च एप्रिल मे जून पर्यंत माझ्याकडे दिव-, दिवसाला चाळीस चाळीस पंचेचाळीस बाईका शिकायला असतात. आणि आतापर्यंत म्हणजे दोन हजार अ, बा-, तेराला मी चा-, गाडी चालू केली समजा शिकवायला, तर आतापर्यंत माझ्या सहा हजाराच्या म्हणजे सा-, सात हजाराच्या वरती नुसत्या स्कूटी आणि, अ, बाईक शिकवण्यामध्ये झाल्या. रिक्षा शिकवण्याचे माझे मिस्टर शिकवतात, एवढे माझे कस्टमर झाले. पण गाडी न शिकता माझ्याकडे गेले नाहीत, गाडी शिकूनच मी पाठवलेला आहे. एखादा, अ, ला उशीर लागतो पण गाडी शिकून जातो माझ्याकडे.
तर या सगळ्यामध्ये तुम्हाला मग फॅमिलीचा सपोर्ट वगैरे कसा मिळतो?
हो हो मिळाला. नंतर नंतर मग त्यांना अगोदर सगळे घाबरायचे मला की बाबा ही काय करू शकणार नाही, कारण मी फक्त माझ्या आई वडिलांच्या राज्यात आणि माझ्या नवऱ्याच्या राज्यात आरामच केलेला. पण नंतर मला आता हे गाडी कोण हातात देणार नाही ना, आणि नवीन कोरी गाडी मी कशी शिकवायला घेतल्यानंतर जरा टेन्शन मध्ये होते. नंतर मग ह्या लोकांना वाटलं, लोकांकडनं आजूबाजूला चौकशी, अ, बोलायचे, अरे वा तुझी बायको मस्त गाडी शिकवते, हे तुझी मम्मी. मग नंतर मला सपोर्ट करायला लागला. अचानक एक दिवस मैदानामध्ये आठच्या दरम्यान माझ्या पोटात दुखून माझा चक्कर आली. मग म-, माझ्या कस्टमरने मला मधु हॉस्पिटलला घेऊन गेले. तिकडे माझा अप्रेंटिस दाखवला, मग ते अप्रेंटिस ऑपरेशन केलं. मी जवळजवळ पंधरा दिवसांनी मला सांगितलं होतं सहा महिने किक मारायची नाही. मग तोपर्यंत माझी मुलगी, मुलगा आणि माझे मिस्टर ते मग गाडी शिकवायला जायचे. मला सपोर्ट केला माझ्या मिस्टर. आता मला, अं, मागे बसून जर रोडला शिकवायचे असेल तर माझे मिस्टर जेंट्सला लेडीजला त्यांची परमिशन काढून, जर गुजराती लोक वगैरे तसे सहजासहज मराठी काय सर्व लेडी तयार होत नाहीत जेंट्सने शिकवायला, तर माझी प-, बघितल्यानंतर मग आता माझ्या मिस्टरांकडे पण गाडी शिकतात.
हम्म. हो.
जर मला कधी टाइम नसेल, माझा दुसरा पण बिझनेस आहे, कोरोनामध्ये सुरुवात जास्त प्रमाणात केली, अगोदर होतच पण आता तो पण जास्त आहे आणि ह्याचा पण लोड जास्त आहे.
हम्म. बरोबर.
पण गाडी मी कुठे ऑफिस खोललं नाही, कुठे नाही, पण असं तुमच्यासारखी कोणतरी मला भेटलं, कारण माझे काही कस्टमर आहेत त्या लोकांनी सुद्धा माझी भरपूर पब्लिसिटी केली.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्हाला एखाद्या कस्टमरला मी चांगला परफॉर्मन्स दिला, तुमच्या, तुम्हाला चांगली गाडी शिकवली तर तुम्ही दहा जणांना मला नक्कीच गा-, गाडी शिकवायला माझ्याकडे पाठवणार, याची मला गॅरंटी आहे.
हम्म. बरोबर.
म्हणून मी कुठेही ऑफिस वगैरे कुठे काही पब्लिसिटी किंवा बॅनर विनर काहीच छापले नाही आतापर्यंत.
अच्छा, तर मग या सगळ्या व्यवसायाचं तुम्ही टाइम शेड्यूल कसं मॅनेज करता?
मी सकाळी पाच वाजता गाडी शिकवायला येते बरोबर, ते रात्री दहा वाजे.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये कस्टमरला जो टायमिंग पाहिजे तो त्याला अवेलेबल करून देते. कोण माझ्याकडे पॅरालिसिस वाले झालेले आहेत, कोणाला एका पायात नकली आहे, कोणाला एक डोळा नाहीये, अशी लोक सुद्धा माझ्याकडे गाडी शिकलेली आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि कोण असं म्हणजे थोडंसं त्यांना उशिरा लक्षात येतं, एजेड आहे, कोण बासष्ट वर्षाच्या लेडीज आहेत, कोण पासष्ट वर्षाच्या आहेत, कोणाचं बरेच वर्ष स्वप्न राहिलं असतं गाडी शिकायचं, पण मुलगी शिकल्यानंतर मुलगी म्हणते माझ्या मम्मीला पण शिकवा, पण काही कारणानुसार म्हणजे त्यांची सासू बोलते, घरात ते बोलतात आता कुठे गाडी शिकून जाणार आहे, पाय बी तोडले तर मला मुलांना कोण बघणार, माझ्या मुलाला कोण बघणार, तुझ्या मुलांना कोण बघणार.
हम्म, हम्म.
त्या चाळीस पंचेचाळीस वर्षी गाडी शिकायला येतात आणि गाडी शिकून जातात.
बरं. अच्छा. हो, हो.
बेसिक काही माहिती नसेल, सायकल जरी येत नसेल तरी पण मी गाडी त्यांना प्रॉपर शिकवूनच पाठवणार.
हम्म, हम्म.
आणि हे मला सांगायची गरज नाही, माझी पोचपावती माझे कस्टमर आता तुम्ही जेव्हा इथे आलात तेव्हा बघितलाच असाल.
हो, हो, हो. बरोबर.
अं, तर मॅडम, महिलांच्या driving वर नेहमीच प्रश्नचिन्ह उभं केलं जातं, तर हा, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, हे खरी गोष्ट. माझ्याकडे काही असे कस्टमर आले, कोण लपून पण आले आहेत नवऱ्याच्या नकळत, घरातल्यांच्या नकळत.
हम्म. हा.
तर मी म्हणाली, मला म्हणाले मॅडम माझा व्हिडिओ वगैरे टाकू नका पायवरती आल्यानंतर, किंवा मला न मी गाडी पूर्ण शिकवल्यावर, प्रॉपर शिकवल्यानंतर टाका.
हम्म, हम्म.
माझ्या घरातले रोज ताणे मारतात, बड्डेला तुला गाडी दिली आहे, हत्ती पोचतात तसं मी गाडी पोचतोय, तुला काय येणार नाही, तुझ्या अक्कल खात्यात मी आता ते साडेतीन हजार रुपये देतो, असे पण बोलणारे आहेत.
हम्म. हम्म. हा.
तर माझं म्हणणं असं नका बोलू, ते कुठेतरी हर्ट करतात.
हम्म.
त्यांचंही प्रत्येक लेडीचं एक काहीतरी एक स्वप्न असतं की बाया समोरची लेडीज माझी मैत्रीण, माझ्या मुलाच्या मित्राची आई गाडी चालवते, तर मुलगा म्हणतो मम्मी तू पण गाडी शिकायला.
बरोबर. हम्म.
जेव्हा ती माझ्याकडे येऊन मला येईल का गाडी, माझे मिस्टर म्हणतात मला तुला गाडी येणार नाही, तुला कधीच येणार नाही, असे हर्ट होऊन म्हणजे एक एक फिलिंग घेऊन येतात की माझे मिस्टर म्हणतात तुला गाडी चालवता येणार नाही, तू ह्याच्यात पडू नकोस म्हणून.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मी म्हणले नाही मी शिकणार, एक ट्रेनिंग लावणार, म्हणजे एक सोडून दोन ट्रेनर लावले, दुसरा ट्रेनर मी होती.
हा, हा.
तर त्या म्हणाल्या मॅडम माझी एक बकेट बकेट स्वप्न आहे, माझं विश आहे की मला गाडी आली पाहिजे, तुम्ही कितीही महिने लावा पण मला गाडी शिका.
हम्म. हम्म.
माझ्या घरातल्यांना काय वाटतं की तू लेडीज आहे, तुला काय गाडी येणार नाही. आणि आता काय काय रस्त्याने जाताना बायका समजा मुलांना कमेंट मारतात, मुलं बसवाले, रिक्षावाले किंवा बाईकवाले मुलं वगैरे, बघ बघ विमान चालवतात तसे पाय खा खाली.
हम्म, हम्म. हो.
त्या लेडीजला एक भीती असते, जर ती जर कुठे पडली समजा बाय चान्स, तिला सायकल चालवता येत नाही, बॅलन्स नाही येत आहे, तर ती पडली तर तिचे मागे तिची दोन मुलं आणि तिचा नवरा किंवा तिचे सासू सासरे, त्यांना जेवण कोण घालणार, ती जागेवर पडली तर ते परत, त्याच्यामुळे ती कुठेतरी मागे राहिलेली असते.
हो. हम्म, हम्म. हम्म.
मी येऊ का, मला चालवता येईल का, नाही मग मागे लोक मला काय म्हणतील.
हम्म, हम्म. हम्म, बरोबर, बरोबर.
या अशा समाजामुळे बऱ्याच लेडीज आपल्या मागे राहिल्या किंवा घाबरून आपल्याकडे गाडी शिकायला येत नाही.
हम्म.
पण आता बऱ्याचशा लेडीज आपल्याकडे हा प्रयत्न करतायत, करून बघूया, पण कोण लपून करतं, कोण सांगून करतं, कोण म्हणतं नाही पूर्ण गाडी प्रॉपर आल्यानंतर मी दाखवते माझ्या मॅडम दाखवा माझा व्हिडिओ घरातल्या.
हा.
असे पण लोकांनी मग नंतर मी बायकांना सरप्राईज म्हणून गाड्या घेऊन दिल्या आहेत माझ्याकडे गाडी शिकल्यानंतर.
हो, हो. तर अ, हे सगळं तुम्ही किती वर्षापासून सांभाळताय?
आता मला जवळजवळ चौदा पंधरा वर्षाच्या पुढेच झाली आहेत.
हा, हा, हा.
पण दोन्ही एक माझं कॅटरिंगचं आणि हे दोन्ही सांभाळून मी करते.
हम्म.
जसा वेळ मिळेल तसा कॅटरिंगला देते, मला वेळ नसेल तर सर, नाही तर माझा मुलगा आर्मीवाल्यांना बुलेट वगैरे सर्व शिकवतो, माझा मुलगा सुद्धा शिकवतो, माझे मिस्टर शिकवतात, कधीतरी मुलगी सुद्धा येते.
हम्म, हम्म.
मला सपोर्ट माझ्या घरात माझ्या फॅमिलीचा खूप मोठा आहे, म्हणून मी इथपर्यंत आले आहे.
बरोबर.
म्हणून माझ्या आता साडेसात सात हजाराच्या वर लेडीज गाडी शिकलेल्या आहेत. याला सपोर्ट शिवाय होत नाही.
नाही, बरोबर.
पुरुषांना एका बाईचा हात असतो, माझ्यासाठी माझ्या माझ्या मुलांचा आणि माझ्या मिस्टरांचा.
ओके. तर या व्हिडिओ मार्फत आपल्याकडून स्पेशली महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
काही महिला अजून सुद्धा असं माझे व्हिडिओ वगैरे बघतात स्टेटसला, किंवा तिच्या मैत्रिणींना बघतात, किंवा आपल्या आजूबाजूच्या लेडीजला बघितल्यावर त्यांना कुठेतरी यायची इच्छा असते, पण कुठेतरी मला येणार नाही, मी काय करू शकत नाही. तर असं नाही, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
कधी पण असं स्वतःला कमी होऊ नका. जर एका एक महिला घर सांभाळून, आपलं फॅमिली पुरं सांभाळून, माहेर सासर सांभाळून, जॉब सांभाळून करू शकते, विमान चालवू शकते, तर तुम्ही साधी स्कूटी शिकायला काय नथिंग आहे.
हम्म.
वयाच्या पासष्ट वर्षाच्या वेळी दात पडलेली बाई माझ्याकडे गाडी शिकू शकते, एक डोळा नसलेली, एका पायाचा प्रॉब्लेम असलेली. मग बाकीच्या ज्या इतर ज्या मागे राहिल्या आहेत, मी जाऊ का नको, घरातले काय म्हणतील, पडली तर काय होईल, साडी घालणार, मी साडी घालते मग माझ्या घरातले म्हणते आता ही ह्याच्यावर का ड्रेस घालून जात, तसं काहीच नाही.
हम्म. हम्म.
साडीवाली सुद्धा लेडीज गाडी शिकू शकते आणि आपल्या महिलांनी खरंच प्रोग्रेस करावा.
हम्म.
आता भांडूपमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे गाडी शिकण्याचा. कुठे शिकायचं, ना मैदान नाही आहे ना सर्व्हिस रोड आहे. मग अशा ठिकाणी मला पवार स्कूल सुद्धा इथे गाडी शिकवायला लागते.
हम्म.
तिथे सुद्धा यायला लेडीज घाबरतात की या पब्लिकमध्ये गाडी कशी शिकायची.
बरोबर.
तर अशा ठिकाणी सुद्धा आम्ही त्यांना गाडी शिकवून ट्रॅफिकमध्ये वगैरे गाडी शिकवतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर घरातल्यांनी मेन म्हणजे मिस्टरांनी आपल्या मुलांनी आपल्या आईला किंवा नवऱ्याने आपल्या बायकोला सपोर्ट करून जर तिचं काही बकेट असेल, विश असेल तर ती पुरी करायला मदत करावी आणि त्यांनी खरंच पुढे येऊन करावं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक लेडीचं हे स्वप्न असतं. मी बघते बऱ्याच लेडीज असं बघत असतात, पण त्यांची डेअरिंग होत नाही मला विचारायची किंवा हे आपलं स्वप्न पूर्ण करायला जा.
हम्म. हम्म. तुम्ही अ, कोरोना काळामध्ये या सर्व गोष्टी कशा मॅनेज केल्या?
कोरोना काळात आधी पंधरा दिवस मी अशी घरात बसूनच होती, काही केलं नाही.
हम्म. हम्म.
तेव्हा ते वातावरणच वेगळं होतं, विचित्र होतं, ते भयानक होतं. ते आता परत पुन्हा येऊ नये आपल्या या आपल्या देशावर, आपल्या पूर्ण ब्रह्मांडावर कधीच येऊ नये कोणाला.
हो. हम्म, हम्म.
पण त्यावेळी सुद्धा पंधरा दिवसानंतर डॉक्टर नर्सला गा गाडी शिक जायचंच होतं कंपल्सरी.
हम्म.
काय काय लोकांना जॉब करायला जायचं होतं. लेडीजचा जास्त प्रश्न, जेंट्स कसा तरी लाईन लावून दोन तास लाईन बसला वगैरे लाईन लावून कसं तरी जात होता.
हा. हम्म.
पण लेडीज डॉक्टर ज्या नर्स होत्या आपल्या, आणखीन आपले कर्मचारी होते बीएमसीच्या लेडीजचे, त्यांना खूप प्रॉब्लेम व्हायचा.
हम्म. हम्म.
त्यांना कंपल्सरी दिवस जॉबला जावंच लागायचं.
बरोबर.
अशा वेळी माझ्याकडे उलट कोरोनामध्ये लेडीज डॉक्टर नर्स जास्त आले आणि गाडी शिकून गेले कोरोना काळात. पण मला मी पराग शाळेजवळ शिकवत होती तेव्हा, कोकणनगरच्या मैदानात शिकवत होती, पण तिथे आर्मीवाले किंवा मिलिटरीवाल्यांनी पण मला खूप सपोर्ट, पोलिसांनी मला खूप सपोर्ट केला.
हम्म. हम्म.
म्हणजे मॅडम स्वतःची काळजी घ्या, कस्टमरची काळजी घ्या. कस्टमरने पण डॉक्टर नर्स ज्या कस्टमर माझे होते, क्लायंट होते, त्यांनी पण माझी पण स्वतःची काळजी काळजी केली.
हम्म.
रोज सॅनिटायझर वगैरे लावून यायच्या. मी पण त्यांना बोलायची, तुम्हाला जसं जर सर्दी वगैरे होत असेल तर तुम्ही येऊ नका, मला असेल तर मी येणार नाही, स्वतःची पण काळजी घ्या आणि मला पण मी पण तुमची काळजी घे.
हम्म. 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 हम्म.
असं करत आम्ही सॅनिटायझर वगैरे हाताला लावून, रस्त्याला कोणच नसायचं त्यावेळी, खूप प्रकार बऱ्यापैकी गाडी शिकवायला मिळायचं.
हम्म. बरोबर.
पण कोरोनाच्या भयानक काळामध्ये डॉक्टर नर्स मग एखादी लेडीज तिच्याकडे गाडी असेल तर ह्या महिन्यात तिची गाडी घेऊन ती कामावर जायची, तिला मागे बसून दुसऱ्या म्हणजे आपल्या मैत्रिणीला, आणि मग दुसऱ्या महिन्यात ती आपली गाडी घेऊन दुसरी मैत्रिणी आपल्या मैत्रिणीला, म्हणजे एक एक ऍडजस्ट करून लोक कोरोनामध्ये पण बऱ्याच लेडीज गाडी शिकल्या आणि त्याचा बेनिफिट फायदा झाला.
हम्म. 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 हो. हो.
तेव्हा जरा स्वस्त पण गाड्या होत्या म्हणून पण लोक बाहेर पडले.
हो.
पण कोरोनामध्ये गाडीचा खूप, टू व्हीलरचा खूप उपयोग झाला लेडीजला.
हम्म, हम्म, हम्म. तर मॅडम, तुमच्याकडून मग कुठून कुठून येतात कस्टमर गाडी शिकण्यासाठी?
बरोबर. माझ्याकडनं बरंच लांबून लोक येतात. काही काही ना माहेरी जर आठ दिवस पंधरा दिवस राहिले तर वेंगुर्ल्यावरनं येतात, मालवणवरनं आले, अलिबागवरनं, पुण्यावरनं आले, इथल्या इथे आपल्या मुंबई, आसनगाव, बदलापूर, गोरेगाव, सायन, माटुंगा, आपलं अंधेरी, बोरिवली, मुलुंड, घाटकोपर, ऐरोली आणि ठाणा आणि कांजूर, विक्रोळी हे सोडूनच द्या, हे माझ्याकडे कायम चालूच असतात.
हम्म. हम्म.
पण लांबून पण माझे कस्टमर भरपूर आहेत. म्हणजे तुम्हाला जर गाडी शिकवली आहे तर तुमच्या नंदेला वगैरे तुम्ही माझा रिस्पॉन्स दिलात तर ती माझ्याकडे एवढ्या लांबून गाडी शिकायला येते. आपली मुलं वगैरे शाळेत सोडून ती लोक या तिथला एक दीड दोन तासाचा बसचा प्रवास करून माझ्याकडे अर्धा तासासाठी येतात. हे महत्वाचं आहे. म्हणजे हा
आणि तुम्ही कसं तो- एक तुमचं चांगलं हे मला वाटलं की त्यांच्या टायमिंगनुसार त्या टायमिंग कस्टमरला, हा, कस्टमरच्या टायमिंगनुसार त्या टायमिंग.
हा ऍडजस्ट करून देते प्रत्येकाला. आणि एक माझं एक माझ्या ह्या मोटर ट्रेनिंगचं एक विशेष आहे, लोक फक्त तीन महिन्याच्या पिरियड नंतर गाडी शिकवत नाही. एकदा पैसे घेतल्यानंतर तीन महिने झाले, सहा महिने झाले, काही कुठला मोटर स्कूल घेत नाही तुम्हाला. पण माझं तसं नाही आहे. तुम्हाला काही पंधरा दिवसामध्ये तुमचे दोन दिवस, एक दिवस राहिले, तीन दिवस राहिले, पाच दिवस राहिले, मध्ये तुम्ही दोन वर्षांनी या, वर्षांनी या, सहा महिन्यांनी या, निकिता सावंत त्याला आपली गाडी पुरी करूनच देते. त्याचे जे दिवस आहेत भरायचे तेवढे दिवस भरून देते, एक्स्ट्रा पण देते. पण रोडला आणि पब्लिकमध्ये आणि स्पीड ब्रेकर स्लोप शिकवल्याशिवाय मी कधीच कस्टमरला पाठवत नाही. पूर्ण प्रॉपर गाडी आल्यानंतर इथे या पवार स्कूल जवळ पायवरती आले, प्रॉपर आली का मग त्यांना मी बाहेर घेऊन जाते. हे माझी एक खासियत आहे. रोडला पब्लिकमध्ये फोर व्हीलर शिकवतात, टू व्हीलर कोणालाही स्लोप मी अगदी हायवे पासून सगळं फिरून आणते कस्टमरला.
तर मंडळी, अं, या या सावंत मॅडमच्या स्टुडंट आहेत, तर त्यांचाही आपण रिव्ह्यू घेऊया. तर मॅडम, तुम्हाला मॅडमकडून ट्रेनिंग कसं मिळतंय?
खूप छान ट्रेनिंग मिळतीये. पहिल्या दिवशी त्यांनी मला कशी गाडी, म्हणजे मला बेसिकही माहीत नव्हतं काही मला, तर त्यांनी सर्व बेसिकपासून मला सांगितलं, एक्सिलेटर, ब्रेक, की कसा कुठे हात ठेवायचा, कसं चालवायचं.
हां हां हां. हम्म,
तीन चार दिवस त्या सोबत होत्या, त्यानंतर मागे धरलं त्यांनी.
हम्म, हम्म.
त्यानंतर मी चालवत होते, पण आता दोन तीन आठवडे पाऊस पडतोय, त्यामुळे मी आज आले.
अच्छा, तर किती दिवस झाले तुम्ही हे शिकताय?
मला पंधरा दिवस होऊन गेले, पण मला आठ आठ दिवसातच येत होती गाडी चालवायला. म्हणजे एकटी मी हळूहळू पुढे जात होती चालवायला. खूप छान शिकवतात हे आणि सर पण खूप छान एक्सपिरियन्स आहे.
हो ना, एक्सपिरियन्स चांगला आहे. मंडळी, महिलेने जर ठरवलं तर ती कोणताही व्यवसाय असू दे खूप जिद्दीने करू शकते, हे आपण मॅडमकडे बघून पाहिलंच. तर अ, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अ, आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.